शिक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नवनवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी आजरा तालुक्यातील मडिलगे खुर्द इथं ग्लोबल क्लासरूमचं उद्घाटन करण्यात आलंय. संवेदना फाउंडेशन आजरा आणि मेडलाईन यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवण्यात आलाय. संवेदना फाउंडेशन आणि मेडलाईनतर्फे आजरा तालुक्यातील मडिलगे खुर्द इथं ग्लोबल क्लासरूमचं उद्घाटन करण्यात आलंय. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्या मंदिर मडिलगे खुर्द इथं ग्लोबल क्लासरूमचं उद्घाटन झालं. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षण साधनं, ऑनलाईन लेक्चर्स आणि जागतिक स्तरावरील शैक्षणिक सामग्रीचा लाभ मिळणार आहे. संवेदना फाउंडेशन आणि मेडलाईनच्या पुढाकारामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी शहरासारख्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. उद्घाटन सोहळ्याला स्थानिक मान्यवर, शिक्षक आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सांगत उत्साह व्यक्त केला.